हा masala जर करून ठेवला ना तर 15 ते 20 दिवस तुम्ही स्टोअर करू शकता. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुंदर असं लागतो, रुचकर जेवण लागते. मसाला भेंडी, मसाला कारले, मसाला ढेमस, मसाला जे पण करायचे आहे सगळं तुम्हाला त्यासाठी कामात येतो असा हा masala आहे. त्यामुळे चला रेसिपी बघूया. आता हा masala करण्यासाठी आपल्याला 1 वाटी शेंगदाणे लागणार आहे. मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हीला जर मोठं जास्त करायचं असेल तर तुम्ही याच्यानुसार त्याचं प्रमाण वाढवू शकता, कमी करू शकता. मी एक छोट्या वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आणि त्याला चांगले असे भाजण्यासाठी किंवा पटकन छिलटे निघण्यासाठी 1 चम्मच असं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे त्याचे छिलटे लवकर निघतात. आणि एक तो शेंगदाणा खराब होता म्हणून तो मी फेकून दिला. आता बघू शकता तुम्ही मस्त असे त्याचे जे ना छिलटे जे आहे ना तसे त्याला फोफले आल्यासारखे झालेले आहे. त्यामुळे काय होतात की शेंगदाणा पटकन छिलके निघतात त्याचे, अशा प्रकारे जर तुम्ही पाणी टाकलं तर. आणि शेंगदाणे बघू शकता अशा प्रकारे भाजायचे, त्याला असे डागं पडले पाहिजे आणि मधून बघू शकता मस्त असे फुटलेले आहेत चांगले. त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये 1 वाटीपेक्षा थोडं कमी, ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्या वाटीपेक्षा थोडे कमी तीळ घ्यायचे, ते सुद्धा असे खमंग भाजून घ्यायचे मंद आचेवर. 2-1 मिनटं लागतील साधारण, त्याला वेगळ्या प्लेटमध्ये काढायचे. आता त्याच कढईमध्ये खोबऱ्याचे काप घ्यायचे, छोट्या वाटीने घेतलेले आहे तर साधारण तीळपेक्षा कमीच आहे, तर छोट्या वाटीने घेतले, त्यालासुद्धा मंद आचेवर 1 ते 2 मिनटं असे भाजून घ्यायचे. हाय फ्लेमवर कोणत्याच वस्तू भाजायचे नाही, जळल्या की त्याची चव बिघडते. जळलेपणा म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, कडवटपणा येतो मसाल्यांमध्ये, त्यामुळे असे मंद आचेवर थोडा वेळ लागतो पण छान भाजून घ्यायचे खमंग. आता याला त्याच तिळाच्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि आता त्याच कढईमध्ये थोडं चिमूटभर असं तेल टाकून 4 मिरचे घेतलेले आहेत मी, सुके लाल मिरचे, त्यालासुद्धा असे मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. आता हे सुद्धा जळले नाही पाहिजे, तर पटकन भाजायचे आणि काढून घ्यायचे, म्हणजे काळे नाही करायचे एकदम. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकलेलं होतं तर त्याच कढईमध्ये लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे 15 ते 20 आणि थोडं किंचित असं जिरं, म्हणजे अर्धा चम्मच वगैरे हाफ टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा 15 ते 20 सेकंद असं भाजून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे छान मस्त खमंग असा सुवास येतो त्याचा. त्यालासुद्धा जे तीळ वगैरे जे सगळे मसाले काढलेले आहे त्यामध्ये काढून घ्यायचं. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते शेंगदाणे मस्त असे थंड झालेले आहेत, त्याला हाताने मस्त कुस्करून घ्यायचे, त्याचे छिलटे असेच निघून जातात. तर बघू शकता तुम्ही पटापट निघत आहे. तर सांगितल्याप्रमाणे असे भाजले ना तर पटकन असे छिलटे वगैरे निघतात आणि छान चटणी वगैरे छान होते.
तर छान छिलटे काढून घेतलेले आहे. आता याला गाळून घेऊ. तर याला असे पाखडून वगैरे काढू शकतो, पण काय होते घरात कचरा वगैरे होईल तर कुठे जायचं, मग अशा प्रकारची जे आपण तळण काढतो ना त्या प्रकारची चाळणी घ्यायची अशी, आणि अशा 2 सेकंदामध्ये छिलटे वेगळे आणि दाणे वेगळे होतात. तर छान हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे सगळं मिक्सरच्या बाउलमध्ये जेवढं आपण भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे, तीळ, मिरची, खोबरं, जिरं, लसणाच्या कळ्या सगळं एका मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं. आणि
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आणि त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे 2 चमचे मी, तुम्ही आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा साखर टाकलेली आहे. नंतर टाकलेलं आहे मीठ. मीठ तुम्ही स्वादानुसार टाका, बघू शकता. आता हे भरणी याच्यासाठी दाखवत आहे मी की तुम्ही मीठ जर तुम्ही ठेवत असाल ना तर अशा प्रकारच्या चिनीमातीच्या भरणीत ठेवा, शनिग्रह मजबूत होतो आणि खूप छान राहते. तर मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये ते सगळं टाकलेलं, त्याला मस्त असं ग्राइंड करून घेतलं आणि अशा प्रकारचं आपल्याला ते टेक्स्चर पाहिजे, बारीक आणि थोडं असं रवाळ, म्हणजे एकदम पण रवाळ नको, तर अशा प्रकारचं आपल्याला पाहिजे आहे. तर ही चटणी मस्त अशी तुम्ही 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता. जेवणासोबत, रोज जेवणासोबत जरी घेतली ना एखादी चम्मच वगैरे तरी जेवण असं रुचकर लागते. अशी चटणी आहे, हे तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.